अगं साक्षी, झाली की नाही तुझी पूजा? चल ना लवकर, किती वेळची वाट पाहतोय मी. वैतागलेला अनिल साक्षीला प्रश्न विचारत होता, परंतु साक्षी मात्र देवासमोर हात जोडून बसलेली होती. तिचे डोळे बंद होते आणि ती मंत्रजाप करत होती. साक्षी काहीच उत्तर देत नाही. अनिल खूप चिडतो आणि त्याच्या हातात असलेला गजरा जमिनीवर जोरात फेकून रागारागाने बेडरूममध्ये निघून जातो. परंतु साक्षीला काही फरक पडत नाही. तिच्या चेहऱ्याचे हावभाव बदलत नाही. तिचा मंत्रजाप सुरूच असतो. इकडे अनिल रूममध्ये येतो आणि सोफ्यावरील उशी घेऊन बेडवर आदळतो आणि म्हणतो, अशी कशी बायको भेटलीये मला? लग्नाला अजून 15 दिवस नाही झाले, हिचा माझ्यातला इंटरेस्ट संपला का? जेव्हा पाहावं तेव्हा देवपूजाच करत असते. सकाळी ही देवपूजा आणि रात्री झोपायच्या आधी सुद्धा देवपूजा. जोपर्यंत रूममध्ये येते तोपर्यंत तर मी झोपलेला असतो. कधी जवळ जायचा प्रयत्न केला तर म्हणते की आज माझं हे व्रत आहे, ते व्रत आहे, या देवाचा वार आहे, आज काय केलेलं चालणार नाही. कंटाळा आलाय मला या सगळ्यांचा. आज मी तिच्याशी शेवटचं बोलणार आणि जर तिने पुन्हा काही वेडंवाकडं केलं तर मी तिला कायमचं सोडून देणार, तिला घटस्फोट देणार, असा विचार अनिल करतो आणि बेडवर बसतो. साक्षीची वाट पाहू लागतो. अर्ध्या तासानंतर साक्षी रूममध्ये येते. अनिल साक्षीला विचारतो, साक्षी आज काही विचार आहे तुझा? साक्षी क्षणभर विचार करते आणि म्हणते, अहो आत्ताच मी देवपूजा केली ना, मन किती शुद्ध झालंय आणि त्यानंतर हे सगळं, आज नको. हे ऐकून अनिलला मोठा धक्का बसतो. तो खूप चिडतो आणि म्हणतो, ठीक आहे, उद्या सकाळी तुझी बॅग भरायची आणि माहेरी निघायचं, घटस्फोट देणार मी तुला. हे ऐकून साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी थरथर कापू लागते आणि म्हणते, अहो हे काय बोलताय? अनिल चिडून म्हणतो, मी बरोबरच बोलतोय. बायको आहेस ना तू, नवऱ्याच्या मनात विचार करता येत नाही का? 15 दिवस झालेत आपल्या लग्नाला, हनीमूनलाही जाऊन आलो, तेथे गेल्यावरही तुझी देवपूजा सुरू होती. रात्रंदिवसा देवपूजा करत असते, नाहीतर घरातली कामं. तुझ्या जवळ यायचा प्रयत्न केला तर कधी अंगाला हातही लावू देत नाही. मग काय कामाचं असं नवरा बायकोचं नातं? त्यापेक्षा आपण एकमेकांपासून वेगळं झालेलं बरं. कोर्टात जेव्हा विचारलं जाईल तेव्हा सुद्धा मी हेच सांगेल. कोर्ट सुद्धा माझीच बाजू ऐकून घेईल. तू चुकीची आहेस, तू माझ्या आयुष्याचं वाटोळं करतेस. हे ऐकून गौरी चक्क अनिलचे पाय पकडते आणि म्हणते, अहो माझं एकदा ऐकून तरी घ्या. मी हे सगळं का करते हे तुम्हाला आता नाही सांगू शकत ना. तुम्ही काही दिवस वाट पहा, त्यानंतर सगळं सुरळीत होईल. मी तुम्हाला तक्रार करण्याची कोणतीही संधी देणार नाही, पण माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त आणखीन 15 दिवस. अनिल चिडून म्हणतो, आता मला तुझा सगळा प्लॅन समजतोय.
आणखीन 15 दिवस म्हणजेच तुझं काहीतरी ठरलं असेल ना, कुणीतरी असेल तुझं लग्न आधीचचा मित्र, त्याच्याबरोबर पळून जायचं असेल तुला. सगळी सोय करायला महिन्याभराचा वेळ हवा असेल ना, म्हणून तू अशी वागते. साक्षी घाबरून म्हणते, अहो हे काय बोलताय, मी आजपर्यंत तुम्हाला सोडून कधीही दुसऱ्या कोणत्या पुरुषाचा विचार केला नाही. कॉलेजमध्ये आणि शाळेमध्ये कधी कोणत्या मुलाशी बोललेही नव्हते. प्लीज माझ्यावर असे आरोप लावू नका. मी तुम्हाला म्हटलं ना, फक्त 15 दिवस, त्यानंतर सगळं सुरळीत होईल. मी तुम्हाला आता नाही कारण सांगू शकत, पण मी 15 दिवसानंतर सगळं सांगेल. अनिल म्हणतो, ठीक आहे, परंतु तू माझ्याबरोबर मागील 15 दिवस जे काही केलंय ते खूप चुकीचं आहे. मी पुढील 15 दिवस तुला घटस्फोट नाही देणार, परंतु तुला तुझ्या आईबापाच्या घरी जावंच लागेल. तू माझ्या नजरेसमोर राहिली तर मला रोज त्रास होईल, मला तेच नाही सहन करायचं. साक्षी म्हणते, माझं ऐकून तरी घ्या. अनिल म्हणतो, बस झालं, एकदा सांगितलेलं कळत नाही का? उद्या सकाळी माहेरी जायचं आणि 15 दिवसानंतर परत यायचं. तेव्हा तुझं कारण मला पटलं तर ठीक, नाहीतर मी तुला घटस्फोट देणार. उद्या सकाळी मी ऑफिसमधून परत येण्याच्या आधी तू घर सोडून गेलेली दिसली पाहिजे मला, तुझं तोंड नाही पाहायचंय. असं म्हणून अनिल रागारागाने खोलीबाहेर जातो. साक्षी ढसाढसा रडू लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिल साक्षीशी काही न बोलता ऑफिसला निघून जातो. अनिल साक्षीचा खूप राग आलेला असतो. साक्षीच्या कोणत्याही गोष्टीवर त्याचा आता विश्वास बसत नाही. साक्षी आपल्याला फसवते, नक्कीच काहीतरी काळबेळ आहे असंच त्याला वाटत असतं. अनिल संध्याकाळी ऑफिसमधून घरी परत येतो तेव्हा घराचा दरवाजा उघडल्यानंतर त्याला साक्षी दिसत नाही. साक्षी तिच्या माहेरी गेलेली आहे असं त्याला वाटतं. अनिल फ्रेश होतो आणि संध्याकाळचं जेवण करण्यासाठी बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजते. अनिल दरवाजा उघडतो तर साक्षी उभी असते. साक्षीला पाहून त्याला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, तू येते कशी? तू माहेरी गेली नाहीस का? साक्षी म्हणते, नाही, मी माहेरी नाही गेले, मी हे समोरच घर भाड्याने घेतलंय. पुढील 15 दिवसांसाठी मी आता येथे नाही राहणार. तुम्हाला मी या घरात नकोय ना, पण तुमचे खाण्यापिण्याचे हाल होतील, तुमची काळजी कोण घेईल, त्यामुळे मी समोरच राहणार आहे. अनिल चिडून म्हणतो, तू काही मला सुखाने जगू देणार नाही, मला नकोय तुझं जेवण. साक्षी म्हणते, जर तुम्ही जेवण केलं नाही तर मी पण करणार नाही. पुढील 15 दिवस मी उपाशीच राहील. मग माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला तुम्ही जबाबदार राहाल. आणि अनिल खूप चिडतो, पण त्याचा नाईलाज होतो आणि साक्षीच्या हातून जेवणाचं ताट घेऊन तो तिच्या तोंडावर जोरात दरवाजा बंद करतो. अनिलने जेवण घेतलं, त्यामुळे साक्षीला बरं वाटतं.
पुढील 15 दिवस साक्षी तिचं कर्तव्य पूर्ण करते. अनिलसाठी सकाळचा नाश्ता, ऑफिसचा डब्बा, रात्रीचं जेवण सगळं बनवून देते. अनिल मनात विचार करतो की साक्षी एक बायको म्हणून तिची सगळी कर्तव्य पूर्ण करते, मग ती माझ्यापासून दूर का राहते? ती माझ्याशी नवरा बायकोचं नातं ठेवायला का तयार नाहीये? आता सत्य तर कळणारच आहे, मग ते सत्य काय असेल? असं कोणतं रहस्य असेल? हाच विचार तो रात्रंदिवस करत असतो. पाहता पाहता 15 दिवस उलटून जातात. शेवटच्या दिवशी अनिल घरी पोहोचतो. त्याला खूप उत्सुकता असते की आज साक्षी काय सांगणार, तिने हे सगळं काय केलं, ती अशी का वागली. अनिल ऑफिसमधून घरी येतो आणि दरवाजा उघडतो. तर दरवाजा उघडल्यावर त्याला धक्काच बसतो, कारण संपूर्ण घर गुलाबाच्या फुलांनी सजवलेलं असतं. सगळीकडे सुगंध दरवळत असतो. खूप छान सजावट केलेली असते. अनिलला कळतच नाही हे सगळं काय आहे. तो ऑफिसची बॅग बाजूला ठेवतो आणि बेडरूममध्ये येतो. तर बेडरूममध्ये खूप सुंदर सजावट केलेली असते आणि बेडवर साक्षी एका नवीन नवरीसारखी नटून बसलेली असते. अनिल विचारतो, हे सगळं काय चाललंय? तू तर आज मला सगळं सत्य सांगणार होतीस ना, मग ही सगळी सजावट मधुचंद्राच्या रात्रीसारखी तू का अशी नटून थटून बसली आहेस? साक्षी बेडवरून उठते आणि म्हणते, कारण आजच आहे आपली मधुचंद्राची रात्र. याच दिवसाची वाट मी पाहत होते. तुम्हाला मी म्हटलं होतं ना, मी तुम्हाला सगळं सत्य सांगेन. मी मागील महिन्याभरापासून आपल्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं का निर्माण होऊ दिलं नाही? मी असं का वागले? अनिल म्हणतो, ठीक आहे, सांग का तू अशी वागलीस? साक्षी म्हणते, आपल्या लग्नाच्या 2 दिवस आधी तुमच्या आई आमच्या घरी आल्या होत्या, तेव्हा त्यांनी मला जे काही सांगितलं त्यामुळे मला मोठा धक्का बसला होता. त्यामुळेच मागील महिनाभर मी अशी वागत होते. अनिल आश्चर्याने विचारतो, काय माझी आई काय म्हणाली होती तुला आणि तुला असं काय म्हणाली? साक्षी म्हणते, कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण तुम्ही तुमच्या आईंना विचारू शकता. आई आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्या दोघांचं लग्न तर होतंय, परंतु त्याच्या विश्वासातल्या एका गुरुजींनी सांगितलं की लग्नानंतर 1 महिन्याच्या आत जर आपण दोघे एकमेकांजवळ आलो तर तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे त्यांनी मला तुमच्यापासून महिनाभर अंतर ठेवण्यास सांगितलं होतं आणि ही गोष्ट तुम्हाला सांगायची नाही असंही त्या म्हणाल्या होत्या, म्हणून मी असं वागले. हे ऐकून अनिलला मोठा धक्का बसतो आणि तो म्हणतो, हे कसं शक्य आहे? असं होऊ शकत नाही. मला मान्य आहे माझी आई थोडी अंधश्रद्धाळू आहे, परंतु मग तिने मला हे का नाही सांगितलं? आणि तू तरी काय केलंयस? तू मला काही नाही सांगितलं. तू तर आजच्या काळातील मुलगी आहेस ना, चांगली शिकली सवरलेली, मग तू अशी अंधश्रद्धा मला मानतेस का?
साक्षी म्हणते, मी नाही मानत अंधश्रद्धाला. जेव्हा मी हे ऐकलं तेव्हा मी सुद्धा आईंना म्हणाले, आई ही तर अंधश्रद्धा आहे, आपण यावर विश्वास ठेवायला नको, यामुळे आमच्या नात्यात दुरावा निर्माण होईल. पण आई मला म्हणाल्या की जर तू हे मान्य केलं नाही आणि उद्या माझ्या मुलाच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तू माझा मुलगा परत आणून देशील का? तुझ्या नवऱ्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तुझ्या आयुष्याचं पुढे काय होईल याचा विचार कर. अनिल तेव्हाही माझं मत हे नकारण्यासाठी ठाम होतं, परंतु मी आता फक्त एक सुशिक्षित मुलगी नव्हते तर तुमची बायको होणार होते, आईची सून होणार होते. एका आईसाठी एका सुनेचं कर्तव्य म्हणून, एका बायकोचं कर्तव्य म्हणून मी हे सगळं करण्यासाठी तयार झाले. मला फक्त एकाच गोष्टीचं दुःख आहे की तुम्हाला मागील महिनाभर जो त्रास झाला त्याचं कारण मी बनले. अनिल बेडवर बसतो, त्याचा विश्वासच बसत नाही. तेव्हा साक्षी त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, आपण झालं गेलं सगळं विसरून जाऊया, एखाद्या वाईट स्वप्नाप्रमाणे. आजपासून आपल्या संसाराला सुरुवात करूया. मी कधीही तुम्हाला दुखावणार नाही, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल. झालं गेलं त्यासाठी मला माफ करा. अनिल म्हणतो, माझा तुझ्यावर विश्वास बसतोय, कारण माझ्या आईचा या सगळ्या गोष्टीवर विश्वास आहे. ती मलाही काही काही सांगत असते पण मी नाही ऐकत. पण खरं बोललीस तू, आता तू एक सून आहेस, तुला काही मर्यादा आहे. सासूचं ऐकण्याशिवाय तुझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नव्हता. तू एका सुनेचं कर्तव्य पूर्ण केलं, एका बायकोचं कर्तव्य पूर्ण केलं. पण तू मला विश्वासात घेऊन सगळं सांगितलं असतं तर मला एवढा मनस्ताप झालाच नसता आणि पर्यायाने तुलाही. तसंही आपल्या दोघांचं अरेंज मॅरेज आहे. मी हा विचार केला होता की आधी आपण दोघांना भेटूया, समजून घेऊया, एकमेकांचे चांगलं मित्रमैत्रीण होऊया, त्यानंतर नवरा बायको म्हणून जगायचं, नवरा बायकोचं नातं निर्माण करायचं. साक्षी म्हणते, तुमच्यासारखा समजूतदार नवरा मला मिळाला आहे, याचा मला खूप आनंद झालाय. हा एक महिना साक्षी आणि अनिलसाठी खूप अवघड गेलेला असतो. त्या दोघांचं नातं तुटण्यावर आलेलं असतं, परंतु साक्षीने एक सून म्हणून तिचं कर्तव्य पूर्ण केलं होतं. एका आईने तिच्यासाठी विनंती केली होती, त्या विनंतीला मान तिने दिला होता. फक्त तिने अनिलला विश्वासात घ्यायला हवं होतं, म्हणजे अनिलला झालेला मनस्ताप तरी झाला नसता. अनिलने जर एखादं टोकाचं चुकीचं पाऊल उचललं असतं तर काय घडलं असतं याचाही विचार साक्षीने केला नव्हता. त्या दिवसानंतर अनिल आणि साक्षी हे दोघे नवरा बायकोच्या नात्याला सुरुवात करतात, एकमेकांना सगळी सुख देतात आणि आनंदात संसार करतात. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.